अ, माझं नाव प्रियंका मेहता आहे. आमच्या पथकाचं नाव आहे युवाराष्ट्र महिला गोविंदा पथक. पथकाला माग तेरा वर्ष पूर्ण झाले आहेत. पहिल्या वर्षापासून ते आत्तापर्यंत आम्ही पाच थर लावण्यात आले आहे आणि आम्ही दहीहंडी जे फोडतो ते वेगवेगळ्या विभागात जाऊन फोडतो. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, पडघा या ठिकाणी जाऊन आम्ही दहीहंडी फोडतो. आमच्या पथकामध्ये टोटल सत्तर ते ऐंशी मुली आहेत आणि मुली वेगवेगळ्या विभागातून येतात प्रॅक्टिससाठी. कॉलेजचे, जॉबवाले आहेत, टीचर्स आहेत, असे वेगवेगळ्या विभागातले या पथकामध्ये सहभागी आहेत. आणि हा खेळ आम्ही आनंद उत्सव साजरा व्हावा म्हणून मागील तेरा वर्षापासून फक्त पाच थर लावतो. आमची कोणाशी काही स्पर्धा नाही आहे. आनंद कसा साजरा करायचा आम्ही सर्व एकत्र येऊन मिळून करतो. आणि हा आम्ही एक प्रकारे ग्राउंडशी कसं निगडीत राहावं त्यांची एक हे आहे. आणि हा खेळ पुरुषांचा नसून महिलांचाही आहे, तितक्या त्याचप्रमाणे आम्हीही प्रयत्न करतो त्यांच्या खांद्याला खांदा लावून खेळण्याचा आणि आम्ही आमचं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतो. आणि यावर्षी आम्ही पाच थर लावणार आहेत दरवर्षीप्रमाणे.